पुढच्या बातमीकडे वळूयात. सत्ताधारी आणि विरोधक या सरकारच्या दोन बाजू असतात. दोघांनी मिळून राज्याचा गाडा सुरळीत चालेल याची काळजी घ्यायची असते. ही झाली आदर्श राज्य व्यवस्थेची अपेक्षा. पण जेव्हा प्रत्यक्षात सरकार काम करतं तेव्हा केंद्रस्थानी असते फक्त आणि फक्त सत्ता. सत्ता टिकवणं आणि सत्ता खेचणं याच प्रयत्नांमध्ये सत्ताधारी आणि विरोधकांचा पाच वर्षांचा कारभार सुरू असतो. पण या सगळ्या हमरीतुमरीमध्ये एखादा मुद्दा असा समोर येतो की सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामध्ये त्या मुद्द्यावर दुमत होणं जनतेलाही पसंत नसतं. महापुरुषांचा अवमान हा असाच मुद्दा. सरकार कोणत्याही पक्षाचं असो, विरोधक कोणत्याही पक्षाचे असोत, पण महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान सहन करणं शक्यच होणार नाही. पण आज वेगळं घडलं. महाराजांचा अवमान केल्याचा आरोप असलेल्या प्रशांत कोरटकरच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातले सत्ताधारी आणि विरोधक आमने सामने आले. प्रशांत कोरटकरचा आका कोण असं विचारत सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधकांनी एकमेकांकडे बोट दाखवलं. पण तिकडे कोल्हापूरकरांनी मात्र हातात पायताण घेऊन सरकारला आरसा दाखवलाय.
तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स आहे फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ऐक, ब्रिटिशांचा नाही.
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर. सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का काय का का तुम्ही थोडं सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट अरे सोयीत उद्या
तुम्हाला काय माहित आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे,
तुम्ही का बोलताय लोकांना?
तुम्हाला माहित आहे.
पोलिसांनी ज्याच्या बकोटीला धरून पळवत कोर्टात नेलं तोच हा प्रशांत कोरटकर. शिवरायांचा अवमान आणि धमकी दिल्याप्रकरणी गेल्या महिनाभरापासून फरार असणारा प्रशांत कोरटकर अखेर काल तेलंगणातून जाळ्यात आला आणि आज त्याला कोल्हापूरच्या कोर्टात हजर केलं गेलं. पण कोरटकरला कोर्टात हजर करण्यासाठी पोलिसांनाही शिवरायांच्या गनिमी काव्याचाच वापर करावा लागला आणि त्याचं कारण होतं संतापलेले कोल्हापूरकर शिवप्रेमी. कोल्हापुरातल्या जुना राजवाडा पोलीस ठाण्यासमोर आज शिवप्रेमी कोरटकरला प्रसाद देण्यासाठी जमले होते. कुणाच्या हातात होती कोल्हापुरी पायताण तर कुणाच्या खिशात होती चिल्लर.
आम्ही कोल्हापुरी पद्धतीनं त्याला कोल्हापुरी चप्पल दाखवून त्याचं हे स्वागत करणार आहे आणि त्या नालायकाला पोलीस प्रशासनाकडे मागणी आहे माझी, त्या नालायकाला देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल करा, अन्यथा आमच्या शिवभक्तांच्या ताब्यात द्या. त्याला कोल्हापुरी हिसका या पायतानच आणि नुसतं पायतान नाही तर त्याला गाढवावरनं तिची धिंड काढतो.
पोलीस प्रशासनाला विनंती आहे, आमच्यावर कुठलाही दबाव आणू नका. जिल्हा प्रशासनानं पूर्ण सहकार्य करण्याची गरज आहे. लोकांच्या आमच्या मनामध्ये संताप आहे, आमच्या अस्मितेला नख लावण्याचा प्रयत्न यांनी केलाय. यांनी याच्यावर न्यायालयात कारवाई होईल, पण लोकांच्या दरबारामध्ये कोरटकरला कोल्हापुरी पायताण दाखवल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
पण पोलिसांनी गोंधळाची शक्यता लक्षात घेऊन आंदोलकांना एका बाजूला गुंतवून ठेवलं तर दुसऱ्या दाराने कोरटकरला पळवून लावलं आणि त्यानंतर सुरू झाली कोर्टातली लढाई. कोरटकरचे वकील, इंद्रजित सावंतांचे वकील आणि सरकारी वकिलांनी आपापली बाजू मांडली. कोरटकरचे वकील सौरभ घाग म्हणाले, आरोपी प्रशांत कोरटकर हे पहिल्या दिवसापासून तपासात सहकार्य करत आहेत, त्यामुळे त्यांना अटक करण्याची गरज नव्हती. काल उच्च न्यायालयात सुनावणी होण्याआधीच त्यांना अटक करण्यात आली. कोरटकरांना अटक करण्याची पोलिसांना इतकी घाई का होती? आरोपीवर मीडिया ट्रायल सुरू आहे आणि त्याच दबावातून त्यांना अटक केली गेली. इंद्रजित सावंत यांना रात्री बारा वाजता फोन आला होता, पण सावंत यांनी पहाटे तीन वाजता डोकं लावून पोस्ट व्हायरल केल्याचा दावा घाग यांनी केला. त्यानंतर वेळ होती ती फिर्यादी इंद्रजित सावंत यांच्या वकिलांची. ॲडव्होकेट असीम सरोदे युक्तिवादात म्हणाले, राजमाता जिजाऊंवर शिंतोडे उडवणे हा गंभीर गुन्हा आहे. कोरटकरला मदत करणाऱ्या प्रत्येक राजकारण्याची चौकशी झाली पाहिजे. संपूर्ण महाराष्ट्र व्यथित असताना हे मात्र तिकडे मजा करत फिरत होते.
कारण की संपूर्ण महाराष्ट्र भावनिकदृष्ट्या व्यथित झालेलं असताना हे मात्र तिथे मजा करत फिरत होते सगळीकडे आणि अक्षरशः चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयासमोर राहिले असं म्हणतात. त्यामुळे चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयाच्या समोर जर यांनी वास्तव्य केलं असेल तर चंद्रपूरच्या पोलीस मुख्यालयातल्या किंवा चंद्रपूर पोलीस स्टेशनमधल्या त्या संबंधित पोलीस स्टेशनमधल्या सीसीटीव्हीचं फुटेज सुद्धा कोल्हापूर पोलिसांनी मागितलं पाहिजे की त्याची रेंज किती आहे, त्या सीसीटीव्ही फुटेजची त्याच्यामध्ये हे दिसतात का, हे सुद्धा बघितलं पाहिजे.
त्यानंतर वेळ होती ती पोलिसांची. पोलिसांचे वकील म्हणाले, प्रशांत कोरटकरची विधानं गंभीर आहेत, त्यामुळे त्याचे व्हॉइस सॅम्पल घ्यायचे आहे. कोरटकरने डेटा डिलीट केलाय, त्याचा तपास करायचा आहे. आरोपीच्या आवाजाचे सॅम्पल्स घ्यायचे आहेत. आवाजाचे नमुने घ्यायचे असतील तर कोर्टाला ऑर्डर करावी लागेल. आरोपीचं म्हणणं आहे की हा आवाज माझा नाही, त्यामुळे त्याचीही चौकशी करायची आहे.
प्रशांत कोरटकर या आरोपीला आज आज पोलिसांनी अरेस्ट केल्यानंतर माननीय कोर्टामध्ये हजर केलेलं होतं. त्याची एकूण सात दिवसाची पोलीस कस्टडी पोलिसांनी मागितलेली होती, परंतु अठ्ठावीस तारखेपर्यंत त्याची पोलीस कस्टडी न्यायालयाने मंजूर केलेली आहे. काही बंधनांमुळे मला फॅक्टवरती आणखी तपासातल्या प्रोग्रेसवरती बोलता येणार नाही, परंतु त्याची अठ्ठावीस तारखेपर्यंतची कस्टडी जी आहे ती न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
दरम्यान सात दिवस कोठडीची मागणी असताना न्यायालयाने कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
अं, हे एका उन्मादातून त्यानं फोन केलेला होता, आता हे सिद्ध झालंय. आणि अं, त्या व्यक्तीला वाचवणारी कुठली तरी यंत्रणा आहे, म्हणूनच एक महिना झाला तो सापडत नाही आणि एक महिन्यानंतर तो सापडतो. ती पूर्ण त्याला कोण तर सपोर्ट करत असल्याशिवाय होणार नाही. ती कुठली यंत्रणा आहे ती पोलीस दलानं शोधून काढ.
एकीकडे कोल्हापुरात हा ड्रामा सुरू असतानाच त्याचे पडसाद मुंबईतही उमटत होते. कोरटकर हा तेलंगणातल्या काँग्रेस नेत्याच्या आश्रयाला होता असा दावा भाजपनं केलाय.
आता कोरटकर कोरटकर कोरट पकडलं त्या कोरटकरला. कुठे पकडलं? कुठे लपून बसला होता? तेलंगणामध्ये. आता कोणाच्या घरी तुम्ही सांगताय, मी सांगणं योग्य दिसत नाही, पण कोण त्याला आश्रय देऊन बसला होता जरा बघा ना नाना भाऊ त्या ठिकाणी. पण आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. छत्रपती शिवरायांवर जर कोणी अशा प्रकारे बोलत असेल तर ही कारवाई आपण करूच, कारण ते आपलं दैवत आहे.
ज्या दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला, त्या दिवशी त्यांची कंप्लेंट झाली, त्या दिवशी त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला कोरटकरवर आणि त्यानंतर ते कोर्टात गेले आणि कोर्टाने त्यांना प्रोटेक्शन दिलं होतं. कोर्टाच्या प्रोटेक्शन असल्यामुळे पोलीस विभाग काही करू शकलं नाही. आणि मी तुम्हाला मागे सांगितलं, कोर्टाचं प्रोटेक्शन हटवण्याकरता स्वतः फडणवीस साहेबांनी लक्ष घातलं, गृह विभागाने त्यात लक्ष घातलं आणि त्याचं जे प्रोटेक्शन आहे ते काढून घेतलं. आणि प्रोटेक्शन काढल्यानंतर चार ते पाच दिवसात त्यांना अटक करण्यात आली. तेलंगणामध्ये ते काँग्रेसच्या एका नेत्याकडे लपून होते आणि यामागे निश्चितच कोरटकरला वाचवण्याचा प्रयत्न काँग्रेसच करत होती हे स्पष्ट झालेलं आहे.
त्याचा C C T V footage त्या हॉटेलमधलं काढल्या गेल्याची माहिती आमच्याकडे आलेली आहे. तिथे एक कोंडावार नावाचे अधिकारी आहेत, ते क्राईम ब्रांचला आहेत, ते भेटल्याची माहिती प्रथमदर्शनी आमच्याकडे आली आहे. आम्ही काय हॉटेलच्या वेटरकडे ती माहिती गोळा केली. त्यांनी त्या वेटर त्यांनी त्या लोकांनी तिथल्या नाव गुप्त ठेवण्याच्या अटीवर कोंडावार नावाचे पी आय क्राईम ब्रांचचे ती त्याची सेवा करत होते हे आम्हाला माहिती मिळालेली आहे. आम्ही त्याच्यावर कारवाई करायची मागणी आता करतो आहोत.
कोरटकरला पकडण्यासाठी आधीच उशीर झालाय, पण आता किमान या प्रकरणाचा तपास करून या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावण्याची गरज आहे, कारण प्रश्न महाराष्ट्राच्या दैवताच्या अवमानाचा आहे. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.